मित्रांनो आज आपण आले पण फॉर्च्युनरचा कोण होणार एक नंबरचा मानकरी बघूया प्रेक्षकांड जाणून घेऊया सगळ्या बघूया फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण होईल फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण होईल दादा फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण होईल घ्या फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण आहे सरजा दादा फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण ठीक सगळेजण आहेत लोक आज यांना प्रश्न दादा फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी पण होईल नाही सांगू शकत नाही सांगू शकत दादा कोण होईल तुम्ही सांगा की काय तुम्ही सांगा दादा तर सांगितलं असतं आता मध्ये का नाही दादा फॉर्च्युनरचा एक नंबरचा का पण होईलचं कोण होईल वाटतंय तुम्हाला हे सांगू शकत नाही सांगू शकत दादा फॉर्च्युनरचा मैदानाचा एक नंबरचा मानकरी बनवलं सांगू शकत ना कोण पण आित्रांनो बघायला विचारा फॉर्च्युनरचा एक नंबरचा मन घरी पण होईल सांगू शकत नाही सांगू शकत नाही काय सांगू शकत नाही कारण जणांनी तयारी केलेली आहे परत एक होईल माझी विश्वास पहिल्यावर खूप भारी वाटला दादा काय मला पुष्पराज पुष्पराज काय वाटतं दादा पुष्पराजपचा विषय काय शंभर टक्के पुष्पराज होईल पुष्पराज खरेदी सर सर काय आता जो तो राहील राहिला आज वेग वेगच का जुन्यातलं तरी नवीन चेहरा नवीन चेहरा तुला काय वाटतंय नवीन चेहरा नवीन चेहरा मामा फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण दिसेल

बघ लोकांच्या सर्व आहेत कोण ओळखत ना अख्खं महाराष्ट्र आहेत दादा फोर्च्युनरचा एक नंबरचा मान कर कोण कोण दिसेल आपल्याला काय आता नशिबात आहे नशिबात नशिबात आहे सगळ्यांना संधी आलेली आहे जो प्रयत्न करेल त्याला मिळेल धन्यवाद फॉर्च्युनरचा एक नंबरचा मान करी कोण वाटेल काय सांगते असला नाही दुसरा चांगला असेल तर बकासूर करेल आज दादांनी मैदान घेतलं मोठ्या वेगळं वेगळं मैदान फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण होईल तरी काय अंदाज काय तुमचा पळाल तसा मित्र पळल तो एक नंबर कराल मित्रांनो कोण ओळखत नाही फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण होईल काय ज्या ज्यांना शिवाय असेल तो शंभर टक्के होणार अंदाज काय तुमचा नाही होईल नऊ तारखेलाच नऊ तारखेलाच आहे धन्यवाद दादा फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी कोण होईल